नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या पदाबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्राच्या गावागावातलं हे पद म्हणजे अं, पोलीस पाटील. पोलीस पाटील परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे त्यातून मिळालेल्या माहितीवर आधारित ही चर्चा असेल. म्हणजे त्यांची निवड कशी होते, त्यांची कामं काय, अधिकार काय आणि एकूणच गावात त्यांची भूमिका काय असते. आपला उद्देश फक्त माहिती देणं नाही, तर खरं तर गावाच्या सुरक्षिततेत, प्रशासनात त्यांचं योगदान किती महत्त्वाचं आहे आणि कधीकधी किती आव्हानात्मक हे समजून घेणं आहे.
अगदी बरोबर. आणि या भूमिकेला एक कायदेशीर आधार आहे. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट हा कायदाच त्यांच्या कामाची चौकट ठरवतो. म्हणजे गाव पातळीवर शांतता, सुव्यवस्था राखणं हे तर आहेच, पण त्यांचं काम याहून खूप मोठं आहे.
बरोबर. ते फक्त कायद्याचे प्रतिनिधी नाहीत, तर अनेकदा गावाचे, काय म्हणतात त्याला, विश्वासू सदस्य पण असतात.
चला तर मग सुरुवात करूया निवडीपासून. पोलीस पाटील व्हायचं असेल तर काय प्रक्रिया आहे? कोण पात्र ठरतं? काय निकष आहेत?
बरं, तर ही जी निवड प्रक्रिया आहे ना, ती पूर्णपणे महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट आणि त्याच्या नियमावलीनुसार चालते. जिल्हाधिकारी कार्यालय यासाठी जाहिरात देतं. पात्रतेमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे वयोमर्यादा, साधारणपणे पंचवीस ते पंचेचाळीस वर्ष.
अच्छा.
दुसरं शिक्षण, किमान दहावी पास हवं. आणि तिसरं, उमेदवार त्याच गावाचा रहिवासी असावा लागतो.
स्थानिक असणं महत्वाचं.
अगदी, म्हणजे त्याला गावाची पूर्ण माहिती असते. आणि हो, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पण सक्षम हवा. आणि या औपचारिक गोष्टींशिवाय अजून काही महत्वाचं आहे, म्हणजे उमेदवारावर कुठलाही फौजदारी गुन्हा नसावा.
अर्थात.
आणि गावात त्याचं वर्तन चांगलं असावं, समाजात चांगली प्रतिमा हवी. निवड प्रक्रियेत शंभर गुणांची लेखी परीक्षा असते. सामान्य ज्ञान, गणित, मराठी व्याकरण आणि मग या कामाशी संबंधित कायदे.
म्हणजे कायद्याची माहिती पण तपासली जाते.
हो, आणि लेखी परीक्षेतून निवडलेल्या उमेदवारांची मग पंचवीस गुणांची मुलाखत होते. त्यातून अंतिम निवड.
म्हणजे फक्त पुस्तक वाचून नाही चालणार, तर समाजात विश्वासार्हता पण हवी. बरीच विचारपूर्वक केलेली प्रक्रिया दिसतीये ही. बरं, मग निवड झाल्यावर त्यांना नक्की अधिकार काय मिळतात? कायद्याच्या चौकटीत काय काय करू शकतात ते?
हो, अधिकार आणि जबाबदाऱ्या ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट नुसार त्यांना काही अधिकार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे गावात शांतता आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी पावलं उचलणं.
हम्म.
म्हणजे गावात काही गुन्हा घडला किंवा घडण्याची शक्यता जरी असेल तर त्याची माहिती लगेच जवळच्या पोलीस स्टेशनला द्यायची. संशयित लोकांवर लक्ष ठेवणं, गावात कोणी अनोळखी संशयास्पद माणूस आला तर चौकशी करणं, पोलिसांना कळवणं, हे सगळं त्यांच्या अधिकारात येतं.
ओके.
आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पोलीस पाटील हे गावातले फर्स्ट लेव्हलचे कायदा सुव्यवस्थेचे प्रतिनिधी मानले जातात.
त्यामुळे पोलिसांना, तहसीलदारांना त्यांच्या कामात मदत करणं हे त्यांचं कर्तव्य पण आहे आणि अधिकार पण.
मदत करणं म्हणजे नक्की काय?
म्हणजे समजा एखादी गंभीर परिस्थिती आहे, गुन्हा करणाऱ्याला लगेच पकडणं गरजेचं आहे आणि पोलीस लगेच येऊ शकत नाहीत, तर अशा वेळी पोलीस पाटील वॉरंटशिवाय सुद्धा अटक करू शकतात.
काय सांगताय? वॉरंट शिवाय अटक?
हो, हा तर खूपच मोठा अधिकार झाला.
हो, पण पण त्याला मर्यादा आहेत. हा अधिकार खूप मर्यादित आहे आणि फक्त अपवादात्मक परिस्थितीत वापरायचा असतो.
अच्छा.
म्हणजे कधी?
फक्त गंभीर गुन्ह्यांमध्ये आणि जिथे आरोपी पळून जाण्याची शक्यता आहे अशाच वेळी. आणि अटक केल्यावर त्या व्यक्तीला लगेच, लवकरात लवकर पोलिसांच्या ताब्यात देणं बंधनकारक आहे.
म्हणजे असं नाही की अटक करून ठेवलं.
नाही नाही, मुळात त्यांचं काम हे प्रतिबंधात्मक, प्रिव्हेंटिव्ह आणि पोलिसांना मदत करण्यापुरतं असिस्टिव्ह आहे. ते स्वतः गुन्ह्याचा तपास नाही करू शकत किंवा शिक्षा नाही देऊ शकत. त्यांचं काम आहे माहिती गोळा करणं, वरिष्ठांना कळवणं आणि त्यांच्या आदेशानुसार मदत करणं.
समजलं. अधिकार महत्वाचे असले तरी जबाबदारीने वापरावे लागतात.
अगदी.
मग त्यांच्या मुख्य जबाबदाऱ्या काय आहेत? म्हणजे रोजच्या कामात त्यांना काय काय करावं लागतं?
कर्तव्यांची यादी बरीच मोठी आहे खरं तर. पहिलं आणि महत्वाचं म्हणजे गुन्हेगारीला आळा घालणं, गावात शांतता भंग करणाऱ्या गोष्टींवर लक्ष ठेवणं, भांडणं होऊ नयेत म्हणून प्रयत्न करणं आणि झालीच तर सामोपचाराने मिटवायचा प्रयत्न करणं.
म्हणजे गावात एक प्रकारचा सलोखा राखण्याचा प्रयत्न.
हो, आणि मग गावात घडलेला प्रत्येक गुन्हा, आत्महत्या, संशयास्पद मृत्यू, अपघात या सगळ्याची नोंद ठेवणं आणि त्याचा सविस्तर अहवाल लगेच पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयात पाठवणं हे बंधनकारक आहे.
ह्या नोंदी महत्वाच्या असणार पुढील कारवाईसाठी.
नक्कीच. याशिवाय गावात बेवारस मालमत्ता सापडली तर ती ताब्यात घेणं, वरिष्ठांना कळवणं, साथीचे रोग किंवा पूर, भूकंप, आग यांसारखी नैसर्गिक आपत्ती आली तर लगेच संबंधित अधिकाऱ्यांना कळवणं आणि शक्य ती मदत करणं.
आपत्कालीन परिस्थितीत त्यांची भूमिका खूप महत्वाची ठरत असेल.
हो तर. आणि सरकारी मालमत्तेचं नुकसान होत असेल तर ते थांबवणं, कळवणं, पोलिसांना तपासात मदत करणं हा तर मोठा भाग आहे. जसं की पंचनामा करायला हजर राहणं, साक्षीदारांना पोलिसांसमोर आणायला मदत करणं, त्याला ताडणी म्हणतात.
अच्छा, ताडणी म्हणजे साक्षीदारांना हजर करणं.
हो, आणि तपासात पोलिसांना जी स्थानिक माहिती लागते ती पुरवणं, म्हणजे चौकशीत सहकार्य करणं, रेकॉर्ड ठेवणं आणि वेळेवर रिपोर्ट देणं हे खूप महत्वाचं आहे, कारण त्यावरच पुढची कारवाई अवलंबून असते.
ताडणी आणि चौकशीत सहकार्य हे शब्द स्पष्ट झाले आता. या सगळ्या जबाबदाऱ्या पाहता पोलीस पाटील म्हणजे चोवीस तास ऑन ड्युटी असल्यासारखेच झाले.
अगदी खरंय. आपत्तीकालीन परिस्थितीत तर त्यांची भूमिका अजूनच महत्वाची होते.
पूर, आग, साथीचे रोग किंवा मोठी दुर्घटना अशावेळी पोलीस पाटील हे प्रशासनाचे पहिले कान आणि डोळे असतात.
हम्म.
त्यांनीच परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तहसील आणि पोलिसांना कळवणं अपेक्षित असतं.
हा.
आणि मदत पोहोचेपर्यंत लोकांना एकत्र करणं, धीर देणं, त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवायला मदत करणं, बचाव पथकांना माहिती देणं, यात त्यांची भूमिका कळीची ठरते.
त्यांच्या स्थानिक ज्ञानाचा खूप फायदा होत असेल यात.
नक्कीच. लोकांच्या ओळखीमुळे आणि स्थानिक माहितीमुळे ते खूप प्रभावी ठरतात.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न येतो मनात. गावात ग्रामपंचायत पण असते, जी गावाच्या कारभारासाठी जबाबदार असते. मग पोलीस पाटील आणि ग्रामपंचायत यांच्यात समन्वय कसा असतो? तो गरजेचा आहे का?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. गावाचा कारभार नीट चालण्यासाठी पोलीस पाटील आणि ग्रामपंचायत यांच्यात समन्वय असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
ग्रामपंचायत विकासाची कामं बघते, रस्ते, पाणी, दिवे, आरोग्य, शिक्षण. पोलीस पाटील कायदा सुव्यवस्था बघतात. दोघांचे उद्देश वेगळे असले तरी अंतिम ध्येय गावाचं भलं हेच आहे. त्यामुळे दोघांनी एकमेकांना मदत करायला हवी.
आणि हा समन्वय कसा साधला जातो प्रत्यक्षात?
कडे गावात बाहेरचे लोक जास्त आलेत, काही संशयास्पद हालचाली आहेत, दोन गटात तणाव वाढतोय, तर पोलीस पाटील ग्रामपंचायतीला सावध करू शकतात.
म्हणजे दोघांनी एकमेकांना अपडेट ठेवायचं.
हो, अनेकदा पोलीस पाटील ग्रामसभेला पण हजर राहतात. तिथे कायदा सुव्यवस्थेची माहिती देतात, लोकांचा ऐकून घेतात. हा समन्वय जितका चांगला तितकं गाव सुरक्षित आणि प्रशासन मजबूत राहतं. कधीकधी मतभेद होऊ शकतात, पण ते चर्चेतून सोडवणं अपेक्षित आहे.
म्हणजे केवळ प्रशासकीय समन्वय नाही, तर एकत्र काम करण्याची वृत्ती पण महत्वाची आहे. हे ऐकून असं वाटते की पोलीस पाटलांची भूमिका फक्त कायदा सुव्यवस्था किंवा प्रशासकीय कामांपुरती नाहीये, सामाजिक पण आहे.
अगदी योग्य मुद्दा मांडलात. पोलीस पाटील हे फक्त गणवेशातले कर्मचारी नाहीत, ते गावाच्या सामाजिक जीवनाचा भाग आहेत. त्यांची सामाजिक भूमिका खरंच खूप मोठी आहे. गावातील सण, उत्सव, जत्रा, यात्रा हे सगळं शांततेत पार पाडण्यात त्यांची मदत होते.
हो, हे तर आहेच.
अनेकदा ते गावातली छोटी मोठी भांडणं सामोपचाराने मिटवतात. त्यामुळे प्रकरण पोलिसांपर्यंत जात नाहीत आणि गावात सलोखा टिकतो. सामाजिक शांती मोहिमा, व्यसनमुक्ती कार्यक्रम, आरोग्य शिबिरं किंवा सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यात पण ते मदत करतात.
अच्छा.
आपत्ती व्यवस्थापनातलं त्यांचं काम तर आपण पाहिलंच. ते गावातल्या लोकांसाठी सहज उपलब्ध असतात, त्यांच्यातलाच एक माणूस. त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर विश्वास असतो आणि याच विश्वासावर ते अनेक सामाजिक प्रश्न सोडवू शकतात. त्यामुळे हे पद म्हणजे फक्त नोकरी नाही, ती एक सामाजिक जबाबदारी पण आहे.
खरंय. पण इतक्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळायला त्यांना काही विशेष ट्रेनिंग मिळतं का? म्हणजे कायद्याचं ज्ञान, सामाजिक कौशल्य, आपत्कालीन व्यवस्थापन या सगळ्यासाठी तयारी लागतेच.
हो, नक्कीच. निवड झाल्यावर आणि सेवेत असताना सुद्धा त्यांना वेळोवेळी प्रशिक्षण दिलं जातं.
जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी कार्यालय हे प्रशिक्षण आयोजित करतात.
काय शिकवतात त्यात?
महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम आणि इतर महत्वाचे कायदे, त्यांची कर्तव्य, अधिकार, रिपोर्ट कसे लिहायचे, नोंदी कशा ठेवायच्या, पोलीस आणि इतर अधिकाऱ्यांशी समन्वय कसा साधायचा, हे सगळं सविस्तर शिकवतात. आणि आता बदलत्या काळानुसार नवीन आव्हानं पण आहेत. सायबर गुन्हे, मानवी हक्क, महिला बालकांवरील अत्याचाराचे कायदे, आपत्कालीन परिस्थितीत काय करायचं, सामाजिक सलोखा कसा टिकवायचा, यावर पण प्रशिक्षण दिलं जातं.
म्हणजे त्यांना अपडेट ठेवलं जातं.
अगदी. या ट्रेनिंगमुळे ते त्यांचं काम अधिक प्रभावीपणे आणि कायद्याच्या चौकटीत राहून करू शकतात.
आता थोडं व्यावहारिक बाजूकडे येऊया. एवढा महत्वाचं काम करणाऱ्या पोलीस पाटलांना मोबदला काय मिळतो? पगार, इतर सुविधा, सेवेच्या अटी काय आहेत?
बरं, पोलीस पाटील हे पद पूर्णवेळ सरकारी नोकरी नाहीये, त्यामुळे त्यांना रेग्युलर पे स्केल नसतं. शासनाकडून त्यांना दरमहा एक निश्चित मानधन मिळतं. ते अलीकडे वाढवलं आहे, पण खरं सांगायचं तर कामाचं स्वरूप बघता ते अजूनही कमीच आहे असं अनेकांना वाटतं.
हम्म.
या मानधनाशिवाय थोडाफार प्रवास भत्ता किंवा ऑफिस खर्चासाठी रक्कम मिळू शकते, पण मोठ्या सुविधा नसतात.
आणि सेवेच्या अटी?
त्या महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियमात आणि नियमावलीत दिलेल्या आहेत. कामाचं स्वरूप, रजा, कर्तव्य आणि जर कर्तव्यात कसूर झाली तर काय कारवाई होईल वगैरे. मानधन आणि सुविधा हा खरंच एक महत्वाचा मुद्दा आहे. या पदाचं महत्त्व टिकवायचं असेल, चांगल्या लोकांना आकर्षित करायचं असेल, तर त्यांना योग्य मोबदला आणि कामासाठी सोयी मिळणं गरजेचं आहे.
नाहीतर चांगल्या व्यक्ती या कामाकडे पाठ फिरवतील कदाचित.
हो, किंवा कामात उत्साह राहत नाही.
आताच तुम्ही कर्तव्यात कसूरचा उल्लेख केला, तर पोलीस पाटलांवर शिस्तभंगाची कारवाई कधी होऊ शकते? म्हणजे त्यांना पदावरून काढणं, निष्कासन किंवा निलंबन करणं, निलंबन शक्य आहे का?
हो, नक्कीच. जर पोलीस पाटलांनी त्यांच्या कामात जाणून बुजून दुर्लक्ष केलं, निष्काळजीपणा केला, अधिकारांचा गैरवापर केला, भ्रष्टाचार केला किंवा गैरवर्तन केलं तर त्यांच्यावर कारवाई होते. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियमानुसार जिल्हाधिकारी किंवा प्रांत अधिकारी यांना कारवाईचा अधिकार आहे.
काय कारवाई होऊ शकते?
यात ताकीद देण्यासारख्या सौम्य शिक्षेपासून ते निलंबन, सस्पेन्शन किंवा पदावरून कायमचं काढून टाकणे, डिसमिसल, निष्कासन यांसारख्या गंभीर शिक्षा पण होऊ शकतात. अर्थात कारवाई करण्यापूर्वी त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली जाते.
बर. आणि भविष्यात या पदाच्या रचनेत किंवा अधिकारांमध्ये काही बदल अपेक्षित आहेत का? काही सुधारणा?
हा एक महत्वाचा प्रश्न आहे खरं तर, कारण काळ बदलतोय, गावांचं स्वरूप बदलतंय, शहरीकरण वाढतंय, टेक्नॉलॉजी आलीय, गुन्ह्यांचं स्वरूप पण बदललंय, सायबर गुन्हे, आर्थिक फसवणूक वाढलीय.
बरोबर.
मग या परिस्थितीत पोलीस पाटलांना सध्याचे अधिकार आणि ट्रेनिंग पुरेसं आहे का, यावर विचार चालू आहे.
काही जण म्हणतात की त्यांना जास्त अधिकार द्या, चांगलं ट्रेनिंग द्या, टेक्नॉलॉजी वापरायला शिकवा. तर काही जणांच्या मते त्यांचं काम माहिती देण्यापुरतं ठेवून पोलीस यंत्रणा अधिक मजबूत करावी.
म्हणजे वेगवेगळे मतप्रवाह आहेत.
हो, नक्की काय धोरण असेल हे आता सांगणं कठीण आहे. पण ग्रामीण सुरक्षा आणि प्रशासनात पोलीस पाटलांचं स्थान कसं अधिक मजबूत करता येईल यावर नक्कीच विचार होतोय. अनेक जिल्ह्यांमध्ये पोलीस पाटलांनी खूप चांगलं काम केल्याची उदाहरणं पण आहेत. त्यांचा अभ्यास करून इतरांसाठी मार्गदर्शक तत्व ठरवता येतील. सध्या तरी नवीन नेमणुकांपेक्षा आहेत त्यांनाच सक्षम करण्यावर जास्त भर दिसतोय.
तर या सगळ्या सविस्तर चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? पोलीस पाटील या पदाचं महत्त्व काय आहे थोडक्यात?
या चर्चेतून हे नक्कीच स्पष्ट होतं की पोलीस पाटील हे फक्त एक पद नाही, तर ते महाराष्ट्राच्या ग्रामीण जीवनाचा एक अविभाज्य घटक आहेत. त्यांच्या भूमिकेत कायदा, प्रशासन आणि समाज या सगळ्याचा एक अनोखा संगम आहे. ते गाव पातळीवरचे शांतता आणि सुरक्षेचे पहिले शिलेदार आहेत.
सरकार आणि गावकरी यांचा दुवा.
अगदी. एक अत्यंत महत्वाचा आणि विश्वासू दुवा. महाराष्ट्रासारख्या राज्यात जिथे मोठी लोकसंख्या अजूनही गावात राहते, तिथे प्रशासन आणि सुरक्षा लोकांपर्यंत पोहोचवण्यात त्यांची भूमिका खूप महत्वाची आहे. त्यांच्या कामावरच गावातील सुशासन आणि लोकांची सुरक्षिततेची भावना अवलंबून असते. त्यामुळे या पदाकडे फक्त नोकरी म्हणून नाही, तर ग्रामीण भारताच्या जडणघडणीतला एक महत्वाचा घटक म्हणून बघायला हवं.
आणि आता आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार. आज आपण पोलीस पाटलांच्या अनेक भूमिका, जबाबदाऱ्या आणि आव्हानं यावर बोललो. पण झपाट्याने बदलणारा ग्रामीण भारत आणि नवी आव्हानं बघता भविष्यात पोलीस पाटलांच्या भूमिकेत सर्वात महत्त्वाची सुधारणा कोणती असावी असं वाटतं, किंवा त्यांच्यात कोणतं नवं कौशल्य विकसित करणं सर्वात गरजेचं ठरेल? कदाचित असं काही ज्याचा आजच्या चर्चेत थेट उल्लेख झाला नाही, पण ज्यावर विचार करायला हवा.